आतापर्यंत मुंबईत शिवसेना भाजपला जागा देतो. शिवसेना काय पाळी आली आहे की स्वतःला शिवसेना म्हणजे अमित शहाची शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या दारात जागा मागायला उभं राहावं लागतं आणि त्यांनी दिलेल्या फेकलेल्या जागांवर यांना निवडणूक लढवायची आहे. ही यांची शिवसेना. यापूर्वी साठ वर्षाच्या इतिहासामध्ये शिवसेना कधी कोणाच्या दारात जाऊन उभी राहिली नाही मुंबईत. पण एकनाथ शिंदे यांचा गट जे स्वतःला शिवसेना वगैरे म्हणून घेतात ते युती व्हावी म्हणून त्यांचे मालक अमित शहाच्या दारात गेले आणि आता भारतीय जनता पक्षाने त्यांना जागा दिली. लढा. हे हास्यास्पद, धक्कादायक आणि लाजिरवाण आहे. आम्ही शिवसेना आहोत, आम्ही सन्मानानं आघाडी केलेली आहे. एकशे चाळीसच्या आसपास जागा आम्ही लढतो आहोत. आतापर्यंत असं चित्र आहे. राजसाहेबांचा पक्ष मोठ्या प्रमाणात जागा लढतो लढतो आहे. राष्ट्रवादीला आम्ही, आम्ही जागा देतो आहोत. आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना खरी जी भारतीय जनता पक्षाने दिलेल्या जागांवर लढते आहे, हे अजून काय याचा विचार जनता नक्की करेल. पण मला खूप आश्चर्य वाटलं की आणि आणि मला वाईटही वाटलं की शिवसेना म्हणून मिरवणारे लोक भारतीय जनता पक्षानं फेकलेल्या जागांवर लढतायत. जी शिवसेना आतापर्यंत भाजपला जागा देत होती, बीजेपीला जागा देत होती, शिवसेनेच्या मर्जीनं युती होत होती, तिथे एकनाथ शिंदेसारखे लोक लाचार मराठी माणसाचं दर्शन घडवत आहेत. मिळाव्यात म्हणजे मिळाव्यात म्हणजे म्हणजे स्वतःच्या हिमतीवर नाही, त्यांनी जाव्यात, म्हणजे त्यांनी मागणी केली आम्हाला द्या, असं द्या आम्हाला द्या द्या.
मिळाव्यात त्यांची अपेक्षा होती.
एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही दोन हजार सतराची गोष्ट करताय तेव्हाही भारतीय जनता पक्षाची जी काही भूमिका होती ती फेटाळून आम्ही स्वतंत्रपणे लढलो. याला स्वाभिमान म्हणतात. जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्षानं अशा प्रकारच्या भूमिका घेतल्या आडळतट्टूपणाच्या, तेव्हा शिवसेना स्वाभिमानानं बाजूला होऊन स्वतःच्या बळावर लढली, पण लाचारी पत्करली नाही. जेव्हा दिलेला शब्द भाजपनं पाळला नाही आणि पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आम्ही स्वतःहून बाजूला झालो स्वाभिमानानं आणि आम्ही आमचं राजकारण केलं. आम्ही ना दिल्लीत जाऊन बसलो अमित शहाच्या दारात किंवा मोदींच्या दारात गवतावर बसून सफेद पॅन्टीला गवत लावून आम्ही परत मुंबईत आलो नाही. आम्ही लढलो, जे काय असेल त्या पद ताकदीनं लढलो आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही आम्ही कायम ठेवला. पण आता चित्र फार वेगळं दिसते. ताबडतोब त्यांनी स्वतःला शिवसेना म्हणून घेणं बंद केलं पाहिजे, बंद केलं पाहिजे. ही शिवसेना नाही आहे, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना खरी आहे. मी मुंबईच्या मी मुंबईच्या राजधानीची गोष्ट, महाराष्ट्राच्या राजधानीची गोष्ट करतोय बरं का.
ऐंशीच्या वर जागा.
मालेगावला काय झालं, अमुक काय झालं, हां मीरा भाईंदरला काय, त्या त्याच्याशी मी, मी नंतर बोलू. आम्ही मुंबई ही महत्त्वाचं आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे, जी अमित शहा आणि त्यांचे बिल्डर <clears throat> lobby गिळायचा प्रयत्न करते, त्याविरुद्धही लढाई आहे. हो, बरं, भारतीय भाजपा कोणाचा पक्ष आहे? भाजपा हा मराठी माणसाचा पक्षच नाही आहे. भाजपा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा, मुंबईच्या अस्मितेचा, मराठी स्वाभिमानाचा भारतीय जनता पक्षाचा काडीमात्र संबंध नाही. त्याच्यामुळे त्यांच्या यादीमध्ये परप्रांतीयांचा भरणा असेल तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय? ते होत असतं ना, असं होत असते. एकापेक्षा जास्त इच्छुक असले काही ठिकाणी तर सर्वच पक्षांमध्ये ही अशा प्रकारचं वातावरण असतं. त्यांचं मी स्वागत करतो. या पलीकडे माझ्याकडे शब्द नाही. काय मोठा निर्णय म्हणजे असा काय मोठा निर्णय असू शकतो?
शरद पवारांनी एनडीए बरोबर जाणं.
नाही, हा हा मी मोठा निर्णय मानत नाही.
शरद पवारांनी एनडीए बरोबर जाणं
हा मी मोठा निर्णय मानतच नाही आम्ही. आणि पवारसाहेब असं करतील असं मला वाटत नाही. पवारसाहेबांची विचारसरणी पुरोगामी विचारांचे ते नेते आहेत. त्यांनी जी पुरोगामी विचारधारा आहे, शाहू फुले आंबेडकर आणि जात्यंध शक्तीविरुद्ध जी लढाई महाराष्ट्रानं कायम केली, त्याचे सध्याचे शिलेदार आणि नेतृत्व शरद पवारांकडे आहे आणि आम्ही त्यांच्याकडे त्या दृष्टीनं पाहतो. त्याच्यामुळे असा वेडावाकडा विचारधारेविरुद्ध जाण्याचा निर्णय ते घेतील असं मला आम्हाला वाटत नाही त्यांच्या चाहत्यांना.
ते मध्यस्थी करतायत.
गौतम गौतम अदानी म्हणजे महात्मा फुले नाही आहेत बरं का, किंवा संत गाडगे महाराज नाही आहेत.
संयुक्त किती सभा होऊ शकतात? प्रचाराची सुरुवात कुठून होईल?
मुंबईमधल्या सहा मुंबईमधल्या सहा लोकसभा क्षेत्रामध्ये संयुक्त सभा होती दोघांच्या.
दोघांच्याही संयुक्त सभा. हा.
हो, याशिवाय ठाण्यात होती, कल्याण डोंबिवलीत होती. त्या संदर्भात नियोजन सुरू आहे. पुतीनलाही आणू शकतात, त्या पुतीनला त्यांनी अलीकडेच मिठी मारलेली आहे, ते पुतीनला सुद्धा आणू शकतात, ट्रम्पला विनंती करू शकतात. हे जागतिक पक्ष आहे ना हा, का तुमच्यात ताकद नाही का निवडणुका लढण्याची?
तुम्ही मुंबई भाजपचे अध्यक्ष आहात, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला योगी आदित्यनाथ कशा करता हवे? तुम्हाला इतर राज्याचे मुख्यमंत्री ते कशा करता हवेत? वातावरण बिघडवायला कशा करता? कोणीच नको इथे. ही निवडणूक आमच्या महाराष्ट्राची, मुंबईची, आम्ही लढू ना सगळे मिळून. कोणीतरी आज सांगितलंय की मुंबईत जय श्रीरामचे नारे देतील, काय संबंध आहे? जय श्रीराम आमचे आदर्श आहेत, पण मुंबईमध्ये नारा चालेल जय महाराष्ट्र, मुंबईमध्ये नारा गुंजेल जय भवानी जय शिवाजी, याच्यापेक्षा मोठा नारा मुंबईत असू शकत नाही.